यांच्या माध्यमातून आज हा दिवस उदयाला आलो. असो, या गावाचे ते झंवर साहेब आहे, ते चौधरी साहेब आहे, साहेबां साहेब आहे, अं, हे लांडगे साहेब आहे, काकाजी आहे, अं, खैरकर काकाजी. आणि माझ्याकडून कोणता एखादं नाव जर चुकलं असेल, राहिलं असेल, अं, ते सुद्धा या कार्यक्रमाला तेवढ्याच तनाने, मनाने, धनाने इथे त्यांनी केशवकुमार अ, वकील साहेबांसोबत पाठबळ दिलं आणि हा असा हा दिवस आज उगवला. मित्र हो, पुढेही बहुते करणे आहे, पुढेही बहुत करणे आहे. ही सुरुवात आहे, ही सुरुवात आहे. ज्या प्रकारे सावजी महाराजांनी गावाच्या गावं प्रबोधनाने जागृत केले आणि म्हणाले की आज आमच्या गावाला तुम्ही या. जिवंत माणसाने खूप काही केलं म्हणजे झालं असं नाही, तर ज्यांचं आपण नाव घेतो त्यांनी सुद्धा या गावाला खूप मोठा एक इतिहास निर्माण करून दिलेला आहे. आणि एक फुलाची पाकळी म्हणून अ, वकील साहेबांनी या गावाला अ, सावजी महाराजांचं, या गावाला सावजी महाराज पिंपळखुटा म्हणून ओळखतातच. हे काकाजी आहे इथे उपस्थित साक्षीदार. ह्या गावाला जुन्या काळामध्ये सावजी महाराजांचं पिंपळखुटा म्हणून नाव आहे. आणि आता कसं आहे, सध्या डिजिटल युग आहे, गुगलमध्ये या गावालाच लहान पिंपळखुटा टाकला करून टाकला. अरे बाबा, हे लहान नाही आहे, हे मोठं आहे, हे पिंपळखुटा मोठा आहे. ह्या गावाला सावजी महाराजांच्या परंपराने ह्या गाव मोठं केलं आहे आणि पुन्हा आपण त्या गावाला जर लहान करूच असेल तर ते शक्य नाही. खऱ्या अर्थाने ह्या गावाजवळ एक लहान पिंपळखुटा आहे, परंतु गुगलवर जर सर्च केला, साहेबां सरांना माहीत आहे, सरांना माहीत आहे, लहान पिंपळखुटा. अरे लहान पिंपळखुटा आहे का? नाही, मोठा पिंपळखुटा आहे. आणि या गावाला मोठं करण्यासाठी हे महान विभूती या गावामध्ये उदयाला आली. म्हणून आम्ही चालू व्हा पुढे वारसा म्हणून आपल्याला हा वारसा दिलाय. उपस्थित सर्व समुदाय, नंदुभाऊ आहे, आम्ही त्यांच्याकडे आल्यानंतर एवढे ते आम्हाला आग्रह करतात, जेवण करून जा, थांबा, गावात संजय भाऊच्या घरी येतो, चहा नाश्ता पाणी करून जा. आणि जेव्हा जेव्हा आम्ही येतो तेव्हा.